नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपण बऱ्याच स्वामी भक्तांनी, दत्तभक्तांनी या दत्त जयंतीच्या सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण केलेलं आहे. तर ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलेलं आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन किंवा सांगता कशी करावी. बघा, हे जसं आपण गुरुचरित्र पारायण 7 दिवस अगदी भक्तिभावाने, अगदी श्रद्धेने करत असतो, अगदी प्रत्येक नियम काटेकोरपणे पाळून करत असतो, त्याचप्रमाणे आपण उद्यापन देखील तेवढंच व्यवस्थित आणि नीटनेटकं केलं पाहिजे, जेणेकरून आपली सगळी सेवा जी आहे ती आपल्या महाराजांच्यापर्यंत पोहोचेल. आपण जो काही उद्यापनाच्या दिवशी नैवेद्य करत असतो तो नैवेद्य महाराज ग्रहण करतील. नैवेद्यसुद्धा तितकं, सॉरी, उद्यापनसुद्धा तितकंच व्यवस्थित झालं पाहिजे. नाहीतर 7 दिवस सेवा करायची आणि उद्यापन घाई गडबडीत करायचं असं बिलकुल नाही. तर बघा, उद्यापन कसं करायचं, कोणत्या दिवशी करायचं, उद्यापनाच्या दिवशी कोणत्या गोष्टी करायच्या किंवा उद्यापनाच्या वेळी कोणता नैवेद्य दाखवावा, किती नैवेद्य दाखवावे, ग्रंथ कधी व कसा हलवावा, याबद्दलची सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघा, आपल्या केंद्राप्रमाणे केंद्रामध्ये 2 सप्ताह असतात, म्हणजे एक पुण्यतिथीचा सप्ताह आणि एक हा दत्तजयंतीचा सप्ताह. आणि पुण्यतिथीचा सप्ताह जो असतो गुरुचरित्राचा, त्यावेळी त्याची सांगता जी आहे ती 7व्या दिवशी आपण करत असतो. पण दत्तजयंतीचा जो सप्ताह असतो, पारायण काळ किंवा सप्ताह जो असतो किंवा गुरुचरित्र पारायणाची जी सांगता असते ती आपण 8व्या दिवशी करत असतो. तर या दिवशी, या वेळी तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन जे आहे ते 16 तारखेला तुम्हाला करायचं आहे. बघा, तसं तर दत्तजयंती 14 तारखेला आलेली आहे किंवा स्वामींच्या केंद्राप्रमाणे उदयतिथीनुसार दत्तजयंती रविवारीच आहे, पण 14 तारखेला आपल्याला कॅलेंडरमध्ये दिलेली आहे, पण उदयतिथीनुसार दत्तजयंती ही रविवारी आहे आणि रविवारी आपल्या सगळ्या सेवा वगैरे, वाचन वगैरे पूर्ण होतं आणि त्याच्यानंतर सोमवारी तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करायचं आहे. म्हणजे कळालं का, सोमवारी 16 तारखेला तुम्हाला <clears throat> ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र पारायण केलेलं आहे 9 तारखेपासून त्यांना त्याचं उद्यापन तुम्हाला 16 तारखेला करायचं आहे. तर आता कधी करायचं उद्यापन ते झालं. आता उद्यापनाच्या दिवशी काय काय करायचं, किती वाजता नैवेद्य दाखवायचा. बघा, अर्थात उद्यापन आहे म्हटल्यावर बरेच कामं आपल्या घरात असतात, सेवा असते, सगळं व्यवस्थित पार पाडायचं असतं आणि बरीच कामं पण आपल्या डोक्यात असतात, स्वयंपाक असतो, नैवेद्य असतो, त्यात सेवा असतात, घाई गडबड असते. पण तुम्ही 10:30च्या जी आपली 10:30ची आरती असते त्या आरतीच्या टायमिंगपर्यंत नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न करा. मला माहिती आहे खूप घाई गडबड असते, सगळं असतं, पण असं काही नाही की 10:30 नंतर जरी दाखवला तरी चालेल, काही हरकत नाही. पण प्रयत्न करा की 10:30च्या आरतीला तुम्ही जो काही नैवेद्य आहे तो नैवेद्य दाखवण्याचा प्रयत्न करा. आता <clears throat> नैवेद्य काय दाखवायचा? बघा, नैवेद्य तुमच्या यथाभक्तीनुसार यथाशक्तीनुसार तुम्ही कोणताही नैवेद्य दाखवू शकता. अगदी वरण भात भाजी पोळी अगदी साधा नैवेद्य तुम्ही करू शकता. त्याचबरोबर श्रावणी घेवडा जो आहे, वाल घेवडा नाही, श्रावणी घेवडा जो आहे त्याची भाजी तुम्हाला थोडी तरी अगदी एवढी जरी मिळाली ना तुम्हाला श्रावणी घेवड्याच्या शेंगा, तेवढी भाजी करा आणि तुम्ही महाराजांना नैवेद्य त्याचा दाखवा. खूप बघा त्याचं अतिशय महत्त्व गुरुचरित्र पारायणामध्ये आहे. तर बघा, गुरुचरित्रामधील 18व्या अध्यायामध्ये त्याचं महत्त्व सांगितलेलं आहे, आपण प्रत्येकाने वाचलेलं आहे. तर या सगळ्या नैवेद्यासोबतच तुम्हाला श्रावणी घेवडा जो आहे त्याची भाजी तुम्हाला दाखवता आला त्याचा नैवेद्य तर अतिशय उत्तम. आणि नैवेद्य काय दाखवायचा तर तुम्ही तुमच्या यथाभक्तीनुसार वरण भात भाजी पोळी आमटी, त्याचबरोबर कोणी पुरणाचा नैवेद्य तुम्ही करू शकता, खीर करू शकता किंवा साधं आपलं तुमच्या घरात जे बनतं ते करा, पुरी भाजी करा, काही करा, पण कांदा लसूण विरहित तुम्ही करा. बघा, काही जण काय करतात, 7 दिवस कांदा लसूण खात नाही, तर नैवेद्या दिवशी म्हणजे उद्यापनाच्या दिवशी सगळं त्या कांदा लसूण वगैरे सगळं त्या नैवेद्यामध्ये घालतात, पण असं बिलकुल करायचं नाही. नैवेद्यसुद्धा आपल्याला कांदा लसूण विरहितच करायचा आहे आणि तो नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आता नैवेद्य दाखवणं म्हणजे नैवेद्यामध्ये काय दाखवायचं हे तर झालं. आता नैवेद्य दाखवताना किती नैवेद्य दाखवायचे तर तुम्हाला एकूण 4 नैवेद्य दाखवायचे आहेत. आता 4 नैवेद्य म्हणजे काय तर बघा, नैवेद्याची 4 ताटं तुम्हाला करायचे आहेत. पहिलं ताट जे आहे नैवेद्याचं ते आपल्या श्री गुरुदेव दत्तांसाठी, दुसरं ताट जे आहे ते आपल्या स्वामी महाराजांसाठी, तिसरा नैवेद्य जो आहे तो आपण जो ग्रंथ वाचतोय त्या ग्रंथासाठी, आणि चौथा नैवेद्य जो आहे तो आपल्या कुलदेवीसाठी. लक्षात आलं? 4 नैवेद्य तुम्हाला काढायचे आहेत. 4 नैवेद्य म्हणजे 4 ताटं तुम्हाला करायचे आहेत आणि तुम्ही जो काही पदार्थ केलेले आहेत ते सगळे पदार्थ तुम्हाला त्या प्रत्येक ताटामध्ये भरायचे आहेत. अशा प्रकारे 4 ताटं तुम्हाला करायचे आहेत. परत एकदा सांगते, पहिला नैवेद्य गुरुदेव दत्तांसाठी, दुसरा आपल्या स्वामींसाठी, तिसरा आपण जो ग्रंथ पठण करतोय तो त्या ग्रंथासाठी, आणि चौथा आपल्या कुलदेवीसाठी, कुलदेवतेसाठी. तर असे 4 नैवेद्य तुम्हाला काढायचे आहेत. 4 नैवेद्य काढून झाल्यानंतर प्रत्येक नैवेद्य चारीही ताटांच्या वरती जे पण तुम्ही कितीही पदार्थ करा, 4 पदार्थ करा, 5 पदार्थ करा, प्रत्येक ताटामध्ये प्रत्येक पदार्थावरती तुळशीचं पान नक्की ठेवा. तुळशीचं पान नक्की ठेवा. तुळशीच्या पानाशिवाय नैवेद्य अपूर्ण असतो, त्यामुळे तुळशीचं पान आवर्जून त्या प्रत्येक नैवेद्यावरती ठेवा. त्यानंतर आता <clears throat> नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. आता नैवेद्य दाखवून झाला, आरती झाली. आता आरती कोणती कोणती करायची? तर सगळ्यात पहिले तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, त्यानंतर श्री गुरुदेव दत्तांची आरती तुम्हाला करायची आहे, त्यानंतर स्वामींची आरती तुम्हाला करायची आहे. मग कोणतीही आरती तुम्ही करू शकता 10:30ची, तर ती आरती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला शंकराची आरती करायची आहे, त्यानंतर पाचवी आरती तुम्हाला नारायणाची करायची आहे. नारायणाची येत नसेल तर पाचवी आरती जी आहे ती तुम्हाला कुलदेवीची करायची आहे. तुमची जी कुलदेवता आहे त्याची आरती तुम्हाला करायची आहे. तर बघा, पहिली आरती जी आहे ती गणपती बाप्पांची, दुसरी आहे ती गुरुदेव दत्तांची, तिसरी आपली स्वामींची, चौथी जी आहे ती कुलदेवीची आणि पाचवी नारायणाची किंवा शंकराची. अशा प्रकारे 5 आरत्या तुम्हाला करायच्या आहेत. आरती करून झाल्यानंतर आता व्यवस्थित तुम्हाला उद्यापन झाल्यानंतर आता हे उद्यापन झालं. आता उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या यथाभक्तीने यथाशक्तीने तुम्ही ब्राह्मण जे जोडपं आहे ते तुम्हाला जेवू घालायचं आहे. जर ब्राह्मण जोडपं तुम्हाला मिळालं तर अतिशय उत्तम. बघा, आपण इतकी सेवा करतो, इतकं श्रद्धेने सगळं करत असतो आणि उद्यापनाच्या दिवशी आपण एक अन्नदानाचं पुण्य म्हणून तो किंवा एक सांगता एक छानपैकी उद्यापन म्हणून आपण ब्राह्मण सवाष्ण तुम्हाला जोडपं जे आहे ते जेवू घालायचं आहे. आणि <coughs> गुरुचरित्र पारायणामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. तर गुरुचरित्र पारायणामध्ये आता ब्राह्मण सवाष्णच किंवा ब्राह्मण जोडपंच का घालायचं? बघा, ब्राह्मण जोडपं हे दत्तस्वरूपांप्रमाणे मानलं जातं, म्हणून तुम्हाला ब्राह्मण जोडपंच घालायचं आहे जेवू. आता ब्राह्मण जोडपं तुम्हाला नाही मिळालं घालायला तर तुम्ही कोणत्याही तुमच्या म्हणजे एका ओळखीतल्या जोडप्याला किंवा जोडीला तुम्ही जेवू घालू शकता. पण लक्षात घ्या, ज्या व्यक्तींना आपण जेवू घालतो त्या व्यक्तींचे आचार विचारसुद्धा चांगले पाहिजेत, त्यांचं मन चांगलं पाहिजे, त्या व्यक्ती ज्या आहेत त्यासुद्धा चांगल्या पाहिजेत, नम्र असल्या पाहिजेत. नाहीतर कुणालाही जेवू घालून <clears throat> नाहीतर त्या व्यक्ती दुसऱ्याची उणीदुणी काढतात, दुसऱ्याबद्दल वाईट विचार करतात. अशा व्यक्तींना तुम्ही उद्यापनाच्या दिवशी बघा, प्रत्येकाचा स्वभाव आपल्याला माहीत असतो, तर अशा व्यक्तींना तुम्ही जेवू घाला ज्याचा नम्र स्वभाव आहे, जो दुसऱ्यांच्या चांगल्याचा विचार करतो, दुसऱ्याची काळजी करतो, अशा जोडप्याला तुम्ही जेवू घाला. तर अशा प्रकारे तुम्हाला एक जोडपं जेवू घालायचं आहे. जर ब्राह्मण जोडपं मिळालं नाही तर, आणि ब्राह्मण जोडपं जर तुम्हाला मिळालं तर त्याहून पुण्यवान तुम्ही नाही. तर आता हे झालं. आणि जर नाहीच तुम्हाला नाही जेवू घालायचं आहे तर तुम्ही आहे असं घरच्या घरी उद्यापन करू शकता. असं काही नाही की जोडपं घातलंच पाहिजे वगैरे, तर असं काही नाही. तुम्ही आहे अशा प्रकारे मी मगाशी सांगितलं तसं उद्यापन करू शकता. तर आरती झाली, अशा प्रकारे उद्यापन झालं. तर आता ग्रंथ हलवायचा आहे. ग्रंथ कसा हलवायचा बघा, सगळं नैवेद्य आरती वगैरे करून झाल्यानंतर तुम्हाला ग्रंथ हलवायचा. आता ग्रंथ हलवताना सुद्धा बघा, 7 दिवस आपण इतकी त्या ग्रंथाची काळजी घेतो आणि ग्रंथ हलवताना सुद्धा व्यवस्थितपणे धार्मिक पद्धतीनेच आपल्याला ग्रंथ हलवायचा आहे. आता स्वामी केंद्राप्रमाणे ग्रंथ हलवायचा कसा बघा, अशा प्रकारे तुम्हाला पहिल्यांदा ग्रंथाला 2 वेळा उचलायचा आहे. लक्षात घ्या, ज्याने गुरुचरित्र पारायण केलेला आहे त्यानेच ग्रंथ हलवायचा आहे, इतर कुणीही नाही. तर आता ग्रंथ हलवा, हां, त्याआधी मला सांगायचं आहे की जे आपण नैवेद्य काढलेले आहेत 4, ते काय करायचे, त्या नैवेद्याचं काय करायचं. सगळ्यात प्रथम जो ग्रंथाला नैवेद्य दाखवलेला आहे, त्या चारीपैकी जो ग्रंथाला नैवेद्य दाखवलेला आहे तो नैवेद्य तुम्ही स्वतः खायचा आहे. म्हणजे ज्याने गुरुचरित्र पारायण केलेलं आहे त्याने स्वतः खायचा आहे. आणि बाकीचे ते जे 3 नैवेद्य आहेत ते तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. बाकीचे जे 3 आहेत, आपले स्वामींचा नैवेद्य, गुरुदेव दत्तांचा आणि कुलदेवीचा जो नैवेद्य आहे तो तुम्ही गाईला घालू शकता. आणि जो ग्रंथाला नैवेद्य दाखवलेला आहे तो तुम्ही <clears throat> स्वतः खायचा आहे. आता सिटीमध्ये, शहरांमध्ये गायी नसतात, तर तुम्ही गोशाळेमध्ये सुद्धा तो नैवेद्य देऊन येऊ शकता. तिथे तुम्ही स्वतः जाऊन खाऊ घालू शकता. आणि गोशाळा पण जवळ नसेल, गायी भेटतच नसतील, तर ते तिन्ही नैवेद्य तुम्ही तुमच्याच घरामध्ये संपवायचे आहेत. म्हणजे तुमच्या घरातील सगळी फॅमिली, तुमचा मुलगा मुलगी, सासू सासरे, दीर जाऊ, अशा प्रकारे जी तुमच्या घरात तुमची फॅमिली आहे, ना की चुलत वगैरे असं काही नाही, फक्त तुमचंच कुटुंब, तेवढ्याच कुटुंबाने ते सगळे नैवेद्य आहेत ते ग्रहण करायचे आहेत. कधी? ज्यावेळी गाय मिळत नसेल तर. आणि गाय मिळाली तर अतिशय उत्तम, ते तिन्ही नैवेद्य तुम्हाला गाईला खाऊ घालायचे आहेत आणि ग्रंथाचा नैवेद्य तुम्ही स्वतः खायचा आहे. आता हे नैवेद्याचं काय करायचं झालं, तर आता ग्रंथ कसा हलवायचा? <clears throat> तर ग्रंथ सगळ्यात पहिले तुम्हाला अशा प्रकारे धरायचा आहे दोन्ही हातात, त्यानंतर 2 वेळा उचलायचा आहे. उचलताना तुम्हाला जय जयकार करायचा आहे. आता जय जयकार कसा, आता 3 वेळा जय जयकार करायचा असतो. पहिले 2 वेळा ग्रंथ पहिल्यांदा हातात घ्यायचा आणि जय जयकार करायचा, दुसऱ्यांदा हातात घ्यायचा आणि जय जयकार करायचा. आता जय जयकार काय करायचा? श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय. अशा प्रकारे तुम्हाला जय जयकार करायचा आहे. पहिल्यांदा उचलायचा, जय जयकार करायचा, परत ठेवायचा आणि परत दुसऱ्यांदा उचलायचा, जय जयकार करायचा आणि परत ठेवायचा, परत तिसऱ्यांदा उचलायचा, अशा प्रकारे धरायचा आणि तुमच्या डोक्यावरती ठेवायचा. डोक्यावरती ठेवून तुम्हाला परत एकदा जय जयकार करायचा आहे. परत एकदा मी जय जयकार सांगते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय. अशा प्रकारे जय जयकार करून तो ग्रंथ जो आहे तुम्हाला तुमच्या डोक्यावरती ठेवायचा आहे. आता डोक्यावरती का ठेवायचा? बघा, डोक्यावरती तो ग्रंथ ठेवल्याने त्या ग्रंथामधली जी काही दिव्य शक्ती आहे, सात्विक लहरी आहेत, पॉझिटिव्हिटी आहे, ती तुमच्या शरीरामध्ये उतरते असं म्हटलं जातं. जी पण आपण सेवा केलेली आहे ती सेवा आपल्यामध्ये उतरते, आपल्याला त्याचं फळ मिळतं असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला तो ग्रंथ जो आहे तो थोडा वेळ म्हणजे जय जयकार करत असताना तुमच्या डोक्यावरती ठेवायचा आहे आणि परत तो खाली ठेवायचा आहे. जर तुम्हाला डोक्यावरती ठेवायचा नसेल तर तुम्ही तिसऱ्या वेळेला तो ग्रंथ तुमच्या डोक्यावरती असा लावायचा आहे आणि मग जय जयकार करायचा आहे. अशा प्रकारे पण करू शकता. <clears throat> आता ग्रंथ खाली ठेवायचा, व्यवस्थित तुम्ही आधी जसा ठेवला होता कापडामध्ये लाल वस्त्रामध्ये गुंडाळून, तर तशा प्रकारे तुम्हाला व्यवस्थित ग्रंथ म्हणजे पॅक करायचा आहे आणि व्यवस्थित ग्रंथ हा तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. आता हे झालं. आता ग्रंथ वगैरे सगळं ठेवून झाल्यानंतर तुम्हाला जे काही बघा आपण ब्राह्मण जोडपं जसं सांगितलं तसं तुम्ही ब्राह्मणांना शिदा देखील देऊ शकता. शिदामध्ये सप्तधान्य देऊ शकता. सप्तधान्य म्हणजे हरभरा डाळ, जी काही आपली कडधान्य असतात, तूर डाळ, मूग डाळ, गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ, या प्रकारे तुम्ही सप्तधान्याचा शिदा देखील ब्राह्मणांना देऊ शकता किंवा एक ब्राह्मण तुम्ही जेवू घालू शकता. पण शिदा देत असताना दोन माणसं तरी जेवली पाहिजेत अशा पद्धतीने तुम्ही शिदा द्या. आता हे सगळं झालं. आता ग्रंथ हलवताना तुम्हाला <clears throat> ग्रंथ हलवून झाल्यानंतर जी आपली पूजा मांडणी असते ती पूजा मांडणीसुद्धा व्यवस्थितपणे उचलायची आहे. त्याच्यावरती जे काही आपण तांदूळ वगैरे ठेवलेले आहेत त्यातले तांदूळ जे आहेत ते आपल्या धान्यामध्ये थोडे मिसळायचे आहेत, बाकीचे तुम्ही विसर्जन करू शकता. जी काही फुलं वगैरे आहेत ती सुद्धा विसर्जित करू शकता. नारळ जो आहे तो आता काही ठिकाणी अशी मान्यता आहे की नारळ फोडायचा नाही किंवा पाण्यात विसर्जन करायचं नाही. एवढं आपण 7 दिवस त्याला पूजलेलो आहे, तर आम्ही म्हणजे काही जणांना असं वाटतं की ते पाण्यात कसं सोडायचं किंवा ते फोडायचं कसं, तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे तुम्ही त्याचा प्रसाद करून खाऊ शकता किंवा पाण्यामध्ये विसर्जन देखील करू शकता. तुमच्या पद्धतीने तुम्ही करा, यात मी काही स्वतःचं असं काही सांगणार नाही. तुमच्याकडे तुम्ही आधीपासून जे काही जे करताय पारायणाला, म्हणजे आपण जो पारायणाच्या वेळी नारळ पूजलेला आहे, कलश पूजलेला आहे, त्याचं तुम्ही करू शकता. प्रसाद करत असाल आधीपासून <clears throat> तर प्रसाद करून खा, विसर्जन करत असाल तर विसर्जन करा, जे तुम्ही करता आलात आधीपासून तसं करा. तर अशा प्रकारे तुम्हाला उद्यापन करायचं आहे. अगदी सुटसुटीत आणि साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला उद्यापन सांगितले आहे. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता. स्वामीचरित्र सारामृताचं उद्यापन देखील अशा प्रकारे म्हणजे त्याला जास्त असं काही करावं लागत नाही, पण प्रत्येकाने स्वामीचरित्र सारामृताचं पण उद्यापन त्या दिवशी आहे. बरीच गडबड आहे, पण सगळं व्यवस्थित करा. खूप प्रामाणिकपणे आपण सेवा केलेली असते, श्रद्धेने सेवा केलेली असते आणि उद्यापन करताना सुद्धा कोणतीही चूक आपल्या हातून घडू नये याची काळजी घ्या. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.